ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील पावणे एम I D सीमध्ये भीषण आग लागली आहे. दर्शन केमिकल कंपनीमध्ये ही आग लागली असून आगीची तीव्रता अधिक आहे. याची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. यावेळी अग्निशामक दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी जवळपास पाऊण तासामध्ये या आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास नवी मुंबईतील पावणे एम I D सीमध्ये भीषण आग लागली. दर्शन केमिकल कंपनीमध्ये ही आग लागली असून या आगीची तीव्रता अधिक आहे. या आगीमध्ये मोठे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे.
आग लागली आणि कसली?
आग सहा वाजता लागली, परंतु नियरेस्ट फायर ब्रिगेडला त्यांनी कॉल केला आणि टी बी आय फायर स्टेशननी मग Rabale fire station M I D C call केला. सहा बावीसला मला कॉल मिळाला. आम्ही आल्यानंतर आगीची परिस्थिती बघितली. आज ग्राउंड फ्लोअरला लागून त्या ट्रीटमेंट वेसल होती, तिला लागून आग वर पसरली होती फर्स्ट फ्लोअरला. आम्ही तुरंत फोमचा मारा चालू केला. दोन्ही फायर ब्रिगेडने दोन्ही बाजूनी आग पूर्ण विझून आणि कुठल्याही प्रकारचा धोका नाही. आता दोन्ही फ्लोअरची आग विझून झालेली आहे. केमिकलमध्ये प्लॅन्टमध्ये टोलविन वगैरे होतं, त्या टोलविन जळत होतं, त्याचं खूप दिक्कत होती. फोम मारला तरी फोम जळत होता, परंतु बरेच मुशक्कत बाद आगीला कंट्रोलमध्ये केलेलं आहे.
किती वेळ लागली आग?
आग विझवायला आम्हाला तरी पण चाळीस मिनिटामध्ये आगीवर आम्ही कंट्रोल केलेलं आहे. नंतर कुलिंगचं काम चालू
टोटल किती गाड्या होत्या?
केलं. एम I D सीच्या तीन गाड्या होत्या, टी बी आय असोसिएशनची एक गाडी होती आणि नवी मुंबईवरून एक गाडी होती. आगीमध्ये कोणी जखमी वगैरे नाही आहे.